अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. संपूर्ण वर्षभर सेवा करूनही, सगळ्या सेवा करूनही आपली काही कामे मार्गी लागली नसतील, आपल्याला बऱ्याच कामांमध्ये अडचणी येत असतील, मार्ग सुटत नसतील, तर आपल्याला काय करायचं आहे बघा. आता शनिवारी जी चतुर्थी आहे ती या महिन्यातली शेवटची चतुर्थी आहे, म्हणजे सॉरी या वर्षातली शेवटची चतुर्थी आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातली चतुर्थी आहे. गणपती बाप्पाची कृपा होण्यासाठी तसंच गणपती बाप्पांना बुद्धीची देवता मानलं जातं. आपल्या मुलांच्या बुद्धीच्या सर्वांगीण विकासासाठी जरी त्यांना यश यसत यश येत नसेल, अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, पेपर जे आहे ते अवघड जात असतील, वाचलेलं अभ्यास केलेलं लक्षात राहत नसेल, तर आजच्या व्हिडिओमध्ये हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. छोटासा उपाय आहे जो आपल्याला करायचा आहे की ज्यामुळे संपूर्ण वर्षभरात आपली कामे मार्गी लागली नसतील तर ती नक्कीच मार्गी लागतील, लगेचच तुमचे मार्ग मोकळे होणार आहेत. संपूर्ण वर्षभराचं फळ मिळवण्यासाठी या चतुर्थीला आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर सेवा काय करायची आहे, कोणता उपाय करायचा आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच समजेल. आता सर्व सर्वप्रथम आपल्या घरामधल्या ज्या अडचणी आहेत त्यांचं निवारण होण्यासाठी, मार्ग मोकळे होण्यासाठी मी सेवा सांगणार आहे. ती सेवा करायची आहे आणि नंतर ना अभ्यासामध्ये मन लागण्यासाठी, प्रगती होण्यासाठी मुलांना अतिशय खात्रीशीर असा उपाय सांगणार आहे, तो पण तुम्हाला बघायचा आहे. बघा, आता सर्वप्रथम आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहे, ज्या काही गोष्टी आहेत, जे वर संपूर्ण वर्षभर सेवा करूनही फळ नाही मिळालं, तर या चतुर्थीला बघा, शनिवारी चतुर्थी आहे, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि एका आवाजात हाक म्हणजे एक हाक मारली की आपल्याला लगेच पावन होणारे असे हे गणपती बाप्पा आहेत. त्याच्यामुळे फक्त मनोभावे सेवा करायची आहे, दुसरं काही करायचं नाहीये. करायचं काय आहे, गणपती बाप्पांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. गणेश चतुर्थीच्या सॉरी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला गणपती बाप्पांचा दह्याने, दुधाने म्हणजेच पंचामृताने अभिषेक करायचा आहे तुम्हाला आणि करायचाच आहे. आता हा अभिषेक करताना गणपती बाप्पांचा जो मंत्र येत असेल तो म्हणायचा आहे. श्री गणेशाय नमः म्हणू शकता, ओम गंग गणपतये नमः म्हणू शकता, कारण हे त्यांच्या कानावर पडले पडणारे आपले आवाज असतात. म्हणून अभिषेक करताना शांत बसून अभिषेक करायचा नाहीये, आवाज देऊन अभिषेक करायचा आहे. पंचा पहिले पाण्याने अभिषेक करा, मग पंचामृताने करा आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करा. अभिषेक झाल्यानंतर, गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर त्यांना अत्तर लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे अत्तर असेल ते अत्तर लावून घ्या.
छानपैकी गणपती बाप्पांना त्यांच्या जागेवर ठेवा. आता याच्यामध्ये गणपती बाप्पांना तुमच्याकडे फेटा असेल, काही असेल, वस्त्र असेल, शाल असते गळ्यातली, ते असेल तर ते घाला, नसेल तर काही हरकत नाही, असेल तर. आणि त्यानंतर गणपती गणपती बाप्पांना एक लाल फूल, त्यांच्या आवडीचं लाल फूल, बघा जास्वंदीचं फूल मिळालं तर नक्की नक्की वहा, पण नाहीच भेटलेलं नाही भेटलं ना कोणतं तरी लाल कलरचं फूल तुम्हाला व्हायचं आहे. त्याचसोबत अकरा दुर्वा एकत्रित बा सॉरी एकवीस दुर्वा एकत्रित बांधायचे आहे आणि त्या तुम्हाला गणपती बाप्पाला व्हायच्या आहे. या गणेश चतुर्थीला हा उपाय तुम्हाला करायचाच आहे, कारण वर्षातली शेवटची मार्गशीर्ष महिन्यातली चतुर्थी आहे. तर फूल व्हायचं आहे, दुर्वा व्हायच्या आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना धूप ओवाळून दिवा लावून पंचोपचार अशी पूजा झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसून संपूर्ण एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेस ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जप झाल्यानंतर गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, जे आपल्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर ही अगदी सोपी सेवा आहे जी बऱ्याचदा आपण करतो, परंतु प्रॉपर पद्धतीने करत नाही, काही ना काही चुकवतो, काही ना काही व्हायचं राहून जातं, काही ना काही करायचं राहून जातं. तर सांगितलेल्या सेवा स्टेप बाय स्टेप व्यवस्थित करा. हे झाल्यानंतर गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य, बघा तुम्ही मोतीचूरचे लाडू देऊ शकता किंवा मोदक देऊ शकता, तुम्हाला जे जमेल ते या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य द्यायचा आहे. आणि गणपती बाप्पांना नैवेद्य देऊन झाल्यानंतर कोणत्या तरी लहान मुलाला तो नैवेद्य तुम्ही खाऊ घाला. ते घरातले असतील तरीही चालेल, बाहेरचे असले तरीही चालेल, किंवा तुम्ही जे बाहेर आहे किंवा तुम्ही कुठे बाहेर गेले, मंदिरात गेले तर तिथे हा प्रसादांचा वाटप करा. ही सेवा आपल्या गणपती बाप्पांपर्यंत पोहोचतेच पोहोचते. बघा ह्या सेवेनंतर तुमचे हळूहळू मार्ग मोकळे व्हायला सुरुवात होते. गणपती बाप्पांना साकडं घाला की काय अडचण आहे तुमची, याच्यातून मला मोकळं करा, बस इतकंच सांगा, बाकी काहीही सांगू नका. गणपती बाप्पा काहीही आपल्याकडे मागत नाही, परंतु आपल्या मनोभावे आपण ही सेवा करायची असते. त्यांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य देऊन तो तुम्हाला जसं मी सांगितलं मुलांमध्ये खाऊ घाला तर ही सेवा आपल्या गणपती बाप्पांपर्यंत पोहोचतेच पोहोचते. तर यानंतर तुमचे मार्ग सुटायला सुरुवात होईल. कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमचे मार्ग नक्की सुटतील आणि तुम्हाला याचा अनुभव पण येईल. ही झाली आपली सेवा, सगळे आपले काम मोकळे होण्यासाठी, मार्ग मोकळे होण्यासाठी वर्षभरातील. त्यानंतर आता आपल्या मुलांचा अभ्यासात मन लागत नाही, पेपर चांगले लिहत नाही, वाचलेलं लक्षात राहत नाही, आठवत नाही, यासाठी उपाय आहे. मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, काय करायचं आहे आता या शनिवारपासून ही सेवा तुम्हाला सुरुवात करायची आहे. ही सेवा कधी करायची आहे? दर शनिवारी. सुरुवात कधीपासून? तर या शनिवारी चतुर्थी आहे, अतिशय चांगला योग आहे, याच दिवसापासून सुरुवात करायची आहे. दिवसभरात केव्हाही आपल्या मुलाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आंघोळ त्या दिवशी केलेलीच पाहिजे. स्वच्छ तोंड हातपाय धुवायचे. जर आंघोळ केल्या केल्या बसले तर हरकत नाही, परंतु बाहेरून कुठून जाऊन आले तर स्वच्छ तोंड हातपाय धुवा. गणपती बाप्पा समोर बसा. हातामध्ये चार ते पाच खडी साखरेचे दाणे घ्यायचे आहेत तुम्हाला. उजव्या हातामध्ये दाणे घ्यायचे आहेत आणि ते हातामध्ये दाणे ठेवून तुम्हाला गणपती बाप्पा समोर बसायचं आहे आणि तुम्हाला अकरा वेळेस ओम गंग गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. छोटा मुलगा असू द्या, मोठा असू द्या, कोणी लहान मोठं असू द्या, त्यांना म्हणायला लावा. तुम्ही उच्चार करा आणि त्यांना म्हणायला लावा ओम गंग गणपतये नमः. हातामध्ये खडी साखर ठेवून गणपती बाप्पा समोर बसून हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर ते खडी साखरेचे दाणे ते त्यांनाच खा खा खायला सांगायचे आहेत. ही सेवा तुम्हाला काही नाही, छोटी सेवा आहे. पाच शनिवार करून बघा, आपोआप मुलांच्या प्र ज्या अभ्यासामध्ये मन लागतं, त्यातल्या त्यात अभ्यासामध्ये विकास व्हायला सुरुवात होते आणि हा बऱ्याच जणांना अनुभव आलेला आहे. तुम्ही पण करून बघा, तुमच्या मुलांना करायला सांगा, फरक नक्कीच जाणवतो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं आणि पुन्हा एकदा सांगेल की वर्षातली शेवटची चतुर्थी आहे, खूप चांगला योग आहे. या सेवा नक्की करा, संपूर्ण वर्षभराचं फळ आपल्याला मिळतं. नक्की नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.